नमस्कार मंडळी, आज ना आपण इथे उपवासाचा भन्नाट पदार्थ बघितलेला आहे. आषाढी एकादशी जवळ येते तर एकादशी विशेष रेसिपीज आपण बघतोय आणि त्यामध्येच आज आपण इथे साबुदाण्याचे फ्राईज केलेले आहे. जरा साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याच्या वड्याला आराम म्हणून आपण आज ही वेगळी रेसिपी केली आहे. तुम्ही बघू शकता दिसतानाच किती भन्नाट दिसतेय आणि करायला तितकी सोपी आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहून घेऊया ह्या उपवासाच्या फ्राईज. तर बघा, त्यासाठी आपण इथे एक रात्र भिजवून घेतलेला, रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला आहे. एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो साबुदाणा आपण एका अशा मिक्सिंग बाउलमध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. अगदी बेसिक मसाल्यांमध्ये, बेसिक साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते, पण चवीला भन्नाट लागते आणि उपवासाच्या दिवशी असं काहीतरी चमचमीत खायला मजाही येते. आता बघा, त्यासाठी अर्धा चमचा जिरं घातलंय, अर्धा चमचा किसलेलं आलं घातलेलं आहे आणि 3 ते 4 हिरवी मिरची घातली आहे बारीक चिरून. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर घाला, नाही घातलीत तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेले बटाटे घालायचेत. आता बघा, त्याआधी चवीपुरतं मीठ घालून घेऊया आपण यामध्ये आणि साधारण 3 ते 4 मीडियम आकाराचे बटाटे शिजवून त्याला किसणीने किसून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचेत. आता हे सगळे जिन्नस आधी आपण मिक्स करून घेऊया, हाताने छान मळून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता इथे बघा, मी सगळ्या गोष्टी ते जिन्नस असे मिक्स करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर आता मी इथे साधारण 3 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याचे फ्राईज तयार करून घ्यायचेत. आता तुम्ही या सेम पद्धतीने साबुदाणा वडाही करू शकता. तर इथे थोडंसं अट्रॅक्टिव्ह, सगळ्यांना खावंसं वाटेल आणि काहीतरी वेगळं वाटेल यासाठी आपण याला फ्राईजचा आकार दिलाय. आता बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान मळून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर आपण याचे कुरकुरीत असे फ्राईज करून घ्यायचेत. आता आपण जेव्हा साबुदाणा वडा बनवतो तेव्हा तो बाहेरून कुरकुरीत तर आतून मऊसूद असतो, पण हे फ्राईज आपण याला फ्राईजचा शेप दिल्यामुळे पूर्णपणे छान बाहेरून आतपर्यंत छान कुरकुरीत असे हे फ्राईज तयार होतात. जसे आपले फ्रेंच फ्राईज असतात सेम त्याच पद्धतीने हे फ्राईज आपण करून घेणार आहे. आता बघा अशा पद्धतीने याला आपल्याला शेप देऊन घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घेतलं की अजिबात हे जे आहेत फ्राईज ते अजिबात हाताला चिकटत नाहीत. अशा पद्धतीने सगळे फ्राईज आपण तयार करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला एकदमच हे फ्राईज तळायला बरं पडेल. अशा पद्धतीने बघा इथे सगळे फ्राईज आपण करून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर अगदी इतर वेळी सॉस बरोबर खायला सुद्धा एक नंबर लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने हे साबुदाण्याचे फ्राईज करून बघा. इथे बघा आपले हे सगळे फ्राईज आता करून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने इथे फ्राईज आता आपण तळायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि त्यानंतर अगदी मीडियम टू हाय फ्लेमवर हे फ्राईज आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत तयार होतात आणि अगदी कमी वेळेत तळलेही जातात. तर या पद्धतीने हे फ्राईज आता मी एका वेळेला साधारण 4 ते 5 फ्राईज तळून घेते. तुम्ही बघू शकता अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने हे उपवासाचे फ्राईज, साबुदाण्याचे फ्राईज ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडतील आणि काहीतरी वेगळं खायलाही मजा येते. आणि बघा इथे आपले फ्राईज छान एका बाजूनी खरपूस तळून झालेले आहेत. आता सेम याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंनी हे फ्राईज खरपूस असे तळून घ्यायचे आहेत आणि इथे आपले फ्राईज एकदम छान गोल्डन रंगावर तळून तयार आहेत. किती छान दिसत आहेत तुम्ही बघू शकता आणि चवीला अप्रतिम लागतात. अगदी हिरवी चटणी जरी तुम्ही केली त्या चटणीबरोबरही खूप छान लागतात किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खूप छान लागतात. तर सेम याच पद्धतीने आपण दुसरी बॅचही छान तळून घेऊया आणि अशा पद्धतीने अगदी 10 मिनिटात हे साबुदाण्याचे फ्राईज, उपवासाचे फ्राईज खाण्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही नक्की या इथे बघा आपली दुसरी बॅचही छान खरपूस अशी तळून तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की या आषाढीला या पद्धतीने हे साबुदाण्याचे फ्राईज करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग तुम्हाला ही आपली साबुदाण्याची झटपट तयार होणारी फ्राईजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या एकादशी स्पेशल, आषाढी एकादशी स्पेशल sabudana fries रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.